स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर सेलू विधानसभेमध्ये सध्या निवडणुकीचे वारे जोरात वाहत असून जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघामध्ये तिरंगी लढत होणार आहे हे निश्चित झालंय. काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते प्रताप देशमुख यांनी भारतीय जनता पक्षाच्या मेघना बोर्डीकर साकोरे यांना पाठिंबा दिला. पाहूया त्यांची खास मुलाखत.
मी आणि माझ्या मित्रमंडळाने असा विचार केला, ह्या पण पंचवार्षिक योजनेत ह्या पण उमे ह्या बी यावेळेसच्या बी उमे उमेदवारीला आपण त्यांना पाठिंबा देऊ.
म्हणजे आपण आता भाषण करताना सांगितलं की परभणीच्या खासदार
खासदार साहेबाचे माझे आजच्या कंटिन्यू तिसरी वेळ होती माझी साहेबाचं मी काम. साहेब खासदार साहेब हे माझे आदर्श आहेत, त्यांच्या विचाराला मी फार मानतो आणि त्यांना त्या विचारधारणामुळं, त्यांच्या व्यक्तीच्या माझ्या वैयक्तिक संबंधामुळं त्यांनी मला बऱ्याच वेळेस प्रेशर केलं, व तुम्ही यावेळेस राष्ट्रवादी शरद पवार साहेबाचा साहेबाचा आदरस्थान आहे माझ्या, असं काही विषय नाही. कारण साहेबाची लगातार तिसरी वेळ मी साहेबाच्या मतदारसंघात आदरणीय खासदार साहेबांना, पण आपल्या मतदारसंघाची रणनीती वेगळी आहे, साहेबांची तिकडली रणनीती परभणीची वेगळी आहे. त्याच्या कारण मला जे सुचलं, मी जे विचार केला, मला जे माझी विचारधारा जी मला मानली आणि माझ्या मित्रमंडळाचे जे मी विश्वास, मित्रमंडळाचे सगळ्याचा विचार मी लक्षात घेतला, त्यामुळे मी हा निर्णय घेतला. आणि विशेष करून माझ्या कुटुंबाचा विचार केला, कारण कुटुंब माझ्या, कारण या भाषणामध्ये मी सांगितलं की प्रथम आपण आपलं कुटुंब सांभाळायचं, नंतर राजकारण. आणि कुटुंबाचा माझा विचार होता किंवा आपण बोर्डीकर साहेबाला पाठिंबा द्यावा, त्यांच्या कुटुंबाचा आदर करून या ठिकाणी हा विचार आणि हा निर्णय घेतला.
आपण जरांगे पाटलाकडून उमेदवारीसाठी गेलेला होता, जरांगे पाटलासोबत आपण संवाद साधलेला होता.
हो,
आपल्याला म्हणजे जरांगे पाटलांनी महाराष्ट्रातच कुठं जागा लढविलेली आहे आणि आपण मराठा समाजाचे नेते म्हणून पण ओळख आहात आणि अशा काळामध्ये आपण भाजप पक्षाला समर्थन देणे हे योग्य वाटतं.
बरोबर, हो, हा नाही, तुमचा प्रश्न विचारायचा बरोबर आहे, पण कसं पाटलानं मागच्या आठवड्यामध्ये असं जाहीर केलं की बाबा तुम्हाला जसं सुचल, तुम्हाला जसं योग्य राहील, असं असं म्हणजे असं पर्सनली पाटलानं सांगितलं नाही की याला पाडा किंवा याला आणा. बरोबर आहे. आज आमचे पाहुणे, आमचे मेहुणे आदरणीय प्रतापराव देशमुख हे म्हणजे मराठा सेवक आहेत आणि भरपूर त्यांच्या चळवळीमध्ये पाटलांच्या यांनी काम केलं. आणि पाटलाचा असं काही स्पष्ट असा आदेश नव्हता की आम्हाला किंवा तुम्ही अतिशय याला पाडा किंवा याला आणा. म्हणून आपण विषय पाटलाचा बी माझ्यामध्ये आदर आहे, पण जिंतूर सेलू मतदारसंघाच्या समस्या आणि जिंतूर शहराच्या समस्या आणि व्यक्तीच्या माझ्या राजकारणाच्या समस्या आणि माझ्या वैयक्तिक कुटुंबाचं माझं कुटुंबातल्या माझ्या अंतर अंतर्गत माझे कुटुंबाचे विचार सगळं लक्षात घेऊन मला निर्णय घ्यावा लागला.
तर आपण बोलताना सांगितलं की अल्पसंख्याक नाराज होईल अशा काही लोकांचं तुमच्याकडे
खूप प्रेशर होतं माझ्यावर, कारण बऱ्याच लोकांचं असं म्हणणं होतं माझ्या मुस्लिम बांधवांचं की बाबा तुम्ही जातीवादी पक्ष आहे, त्याला पाठिंबा देऊ नका. पण मी विचार केला, मला म्हणजे स्वतःच्या ह्याच्यावर विश्वास आहे, माझ्या कामावर, कारण मी मागच्या एकोणीसशे नव्याण्णव पासून मुस्लिम धर्माची किंवा मुस्लिम समाजाची सेवा करत आहे. त्यांच्या सुखादुखात व्यक्तीच्या मी लक्ष घालत असतो आणि स्वतः त्या ठिकाणी हजर असतो आणि त्याच्यामुळे मला विश्वास आहे की हा समाज कधीच मला विसरणार नाही, सोडणार नाही. त्या व्यक्तीच्या राजकीय ज्यावेळेस व्यक्तिगत राजकारणामध्ये माझी वेळ येईल, आता मला माझा स्वतःचा म्हणजे आपला विश्वास आहे की हा समाज मला ज्यावेळेस माझी राजकीय बारी येईल किंवा माझी राजकीय वेळ येईल, हा समाज मला विसरणार नाही.
थांबा ना हो, तुम्ही काय करायचं?
कारण माझे या समाजाचे माझ्या खूप उपकार आहेत आणि या समाजासाठी मी अहोरात्र रस्त्यावर आहे. कारण याच्यामध्ये कसं माहिती आहे का, आता पक्ष अलग राहिला आणि आपल्या व्यक्तीचे गावगाड्याचे संबंध वेगळे राहिले आणि व्यक्तीच्या संबंधावरून आज एवढा मुस्लिम समाज या ठिकाणी हजर होतो. आणि कारण त्यांना आदर आहे ना, आपल्या कामावर आदर आहे, आपल्या वर्तनावर आदर आहे, त्याच्यामुळे हा मुस्लिम समाज या ठिकाणी हजर होतो.
अनेक कार्यकर्ते पण आज तुमच्या कार्यक्रमाला मुस्लिम समाजाचे उपस्थित होते, जिंतूर सेलूतून आलेले होते.
उपस्थित आलेले होते भरपूर कार्यकर्ते, कारण ते माझ्यावर प्रेम करणारे, माझ्या कामावर प्रेम करणारे, कारण त्याच्या कुठल्याही सुखादुखात मी कधी पण हजर असतो, ते पण माझ्या, म्हणून त्यांचा हा त्यांनीच मला विश्वास दिला की तुम्ही पाठिंबा देऊ शकता, उद्या भविष्यात त्यांची मला गरज आहे आणि ती ती मला त्यावेळेस वेळेवर बरोबर माझा विचार करतील अशी धड भावना माझ्या मनातून या ठिकाणी पाठिंबा द्यायचा विचार.
सर, आता तुम्ही भाजप पक्षाला पाठिंबा देण्यापेक्षा भाजप पक्षामध्ये प्रवेश का केला नाही? कारण आपण यापूर्वी भाजप तालुका अध्यक्ष राहिलेला आहात.
हो, आणि हा बरोबर आहे. आणि याच्यामध्ये काय आहे विषय पक्षाचा, अशा काही ठिकाणी पक्षाला कसं भाजप पक्षाच्या आणि दैनंदिन समाजाच्या अशा काही विरोधक लोक असे काही गोष्टी अशा असतात की त्या भाजप पक्षाबद्दल काही वाईट ठरून मुद्दामून अशा काही विशिष्ट अल्पसंख्याक जातीमध्ये विचारधारा बदलायचा प्रयत्न करतात, जेणेकरून जाती जातीमध्ये तेढ निर्माण होतो. त्या त्या गोष्टीला विचारात घेऊन त्या ठिकाणी विचार केला की पक्षामध्ये जाण्यापेक्षा, प्रवेश करण्यापेक्षा आपण सर्व सगळ्या समाजाचे आपण घटक सगळ्या समाजाच्या घटकाला आपण सोबत घेऊन एक पाठिंबा दिला ते वेगळं राहील म्हणून आपण.
काँग्रेस पक्षाचा राजीनामा दिला.
काँग्रेस पक्षाला आपल्याला कुठलंच पद नव्हतं, आपल्याला राजीनामा द्यायचा विषयच नव्हता. कारण काँग्रेस पक्षाच्या वेळेस त्यावेळेस इमान इकबारीने आम्ही आमचे सुरुवातीचे नेते दिवंगत माजी आमदार आदरणीय पुंडलिकरावजी नागरे, त्यांचा आज बी आदर आहे, त्यांच्या माध्यमातून मी राजकारणामध्ये आलेलो एकोणीसशे नव्याण्णव. त्यांच्याकडे पाहून मी त्यांचे चिरंजीव आदरणीय सुरेश भाई नागरे त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. पण त्या ठिकाणी काही लोकांना काही लोकांना तिथे येऊन सुरेश भायाच्या तिथं सुरेश भायाचं राजकारण डिस्टर्ब करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे जाती जातीच्या समीकरणामुळे त्या ठिकाणी मला बाहेर पडलो. व्यक्तीशी मी आज सुरेश भायाचा माझा आदर आहे, त्याच्यामुळे मी त्या ठिकाणी पक्ष पण सोडायला लागला आणि त्यातून बाहेर मला पडलो.
तर आपण या ठिकाणी येणाऱ्या स्थानिक
आता एक आमचं कुटुंब कुटुंबाचं प्रेम, आमचे व्यक्तीचा संबंध सगळं जोसापायचे होते आम्हाला या माध्यमातून, म्हणून आपण या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिला. भविष्यात आपल्या नगरपालिकेला ते पण असाच पाठिंबा देतील कुठल्या तरी माध्यमातून किंवा आपलं काम पाहून, आपल्यासोबत जनता पाहून कुठंतरी काहीतरी विचाराची देवण घेऊन होईल म्हणून आपण ते आहे.
भविष्यात भविष्यात भाजपमध्ये जाणार
येणाऱ्या
अजिबात भाजपमध्ये पक्ष प्रवेशाचा विषयच नाही. एक आपल्याला एक आता सांगितलं मी तुम्हाला की व्यक्तीच्या प्रेम आपसमध्ये गावगाड्याच्या व्यक्तीच्या रिलेशन
या ठिकाणी राम माजी आमदार
येणाऱ्या त्यावेळेस पण शब्द तोच होता, यावेळेस शब्द तोच होता.
कोणता शब्द?
नगर म्हणजे व्यक्तीच्या म्हणजे आता कसं ज्यावेळेस त्यांना वेळ आली, राजकीय वेळ आली, त्यांना वेळ आपण त्यांच्याशी धावून गेलो किंवा पाठिंबा दिला, अशीच भविष्यामध्ये कुठं आपल्यावर वेळ आली तर साहेबाचा बी कोण्या कोण्या माध्यमातून आपल्याला पाठिंबा राहील किंवा आपल्या विचार आपल्या विचारधारेला त्यांची सहमती राहील.
आणि नगराध्यक्ष येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला देण्याचं असं ठरलं असं असं सांगितलं
हा
अशी चर्चा आहे.
अशी कोण्या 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 पक्षाकडून?
म्हणजे सरळ सरळ नाही नाही असं आपण बिंबा दिलेला आहे.
हो
आणि ह्या सभेमध्ये आपले मित्रमंडळाचे अनेक सदस्य उपस्थित होते.
हो
हजारोच्या समर्थकांसमोर माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर यांनी जाहीर सभेत सांगितलं की येणाऱ्या नगर परिषदेमध्ये नगराध्यक्षासाठी आम्ही प्रताप देशमुख यांची बाजू घेणार.
हो हा सांगितलं, पण कसं याच्यामध्ये पक्षाची उमेदवारी म्हणून असं काही त्यांना हा
पक्षाचं नाही, म्हणजे नगराध्यक्षासाठी आपल्याला समर्थन देणार.
जसं आज आपण रोजी समर्थन दिलं त्यांना, त्याच माध्यमातून भविष्यात डायरेक्ट इनडायरेक्टली समर्थन दिसेल.
हा हो, तसं तुम्हाला ते समर्थन देणार, समर्थन देणार. बरं, सध्या आज आज घडीला म्हणजे विधानसभेचे चित्र यावेळेस जसं आता समजा की मराठा ओबीसीचा वाद असेल, यापूर्वी असा वाद कधीही दिसला नाही, परंतु आता का दिसतो आणि त्याचे परिणाम काय होते?
म्हणजे कशामध्ये? हा हा अजिबात नाही दिसत. आता बरेच काही आता जातीपातीचे राजकारण सुरू आहे.
हो.
आता उदाहरणामध्ये आता मराठ्याचं मराठा समाजाला आरक्षणासाठी आंदोलन, तो रास्त आंदोलन आहे. धनंजय पाटील जे त्याचा आदर करतो आम्ही, त्यांचं जे आंदोलन रास्त आंदोलन, त्या माध्यमातून त्यांचं आंदोलन योगायोगाने ते आंदोलन यावेळी जास्त भडकलं, कारण ते मागं त्यांच्या लाठीचार्ज झाल्यामुळे जास्त भडकलं. पण त्या आंदोलनाचे पडसाद ओबीसी समाजावर पडले, त्याच्या जेणेकरून ओबीसी समाजावर आंदोलन जास्त वाद आंदोलन पेटलं आणि योगायोगानं त्या दोघांच्या आपसच्या याच्यामुळं जातीवाद राजकीय निर्माण झाला. असं महाराष्ट्राच्या मराठवाड्याच्या राजकारण असं माझ्या पंचवीस वर्ष काळात ते झालं नाही यावेळेस. जेणेकरून आता चित्र बरेच बदलायची शक्यता आहे. हो, काय काय होत.
दोन मराठा कॅन्डिडेट, एक ओबीसी कॅन्डिडेट आहे उमेदवार.
हा हा
आणि ओबीसीची टक्केवारी काढली आपण तर पन्नास टक्क्याच्या वर आहे.
हा
आणि मराठा समाज किंवा मग आता जसं चर्चेत केली जात आहे की मराठा समाज, मुस्लिम समाज, आदिवासी समाज एकीकडे राहणार, ओबीसी समाज एकीकडे, तर मग चित्र काय राहील?
हा आता ते आता मतदारावर आहे, कारण मला वाटत नाही कुठं जातीपात होईल म्हणून. शेवटी संबंध वैयक्तिक काम हे याच्यावर सगळे आधारित पुढचं होईल असं वाटत नाही, मतदारावर होईल. शेवटी मतदार राजा महत्वाचा.
बरं, जनतेला काय आव्हान करू इच्छिता?
नंतर हेच आव्हान इतकंच माझी इच्छा आहे की बाबा कुठल्याही जातीपातीचं राजकारण करतात काम करणाऱ्या माणसाला संधी द्या. भविष्यामध्ये आपला तालुका सुफलन सुफलन झाला पाहिजे, सगळे कामं भविष्यात झाले पाहिजे, गोरगरिबाचे सर्व सर्व घटकांचे काम या ठिकाणी झाले पाहिजे. कुठलाही जातीवाद न करता काम करणाऱ्या मतदारांना संधी द्यायला पाहिजे.
धन्यवाद सर.